मित्रांनो, कालच बिग बॉसच्या घरात महाचक्रव्यूह टास्क पार पडताना दिसला. या टास्कमध्ये काल nikki varsha, ankita Abhijit, Dhananjay Janhvi खेळताना दिसले. या तिघांनी त्यांच्या पद्धतीने खेळ खेळून चांगली रक्कम कमवली. आज सर्वांचं लक्ष paddy आणि surajवर आहे. याचा एक प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला. जिंकण्यासाठी paddyच्या मार्गदर्शनाखाली suraj महाचक्रव्यूह कसं पार पाडणार याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. आता समोर आलेल्या व्हिडिओनुसार paddy भाऊ आणि suraj हा महाटास्क खेळताना दिसत आहेत. या महाचक्रव्यूहात surajच्या डोळ्याला पट्टी बांधून paddy भाऊंनी सांगितलेल्या सूचना ऐकून तशीच तो कृती करताना दिसत आहे. हाणायच्या हाताला चल हाणायच्या असे surajला समजतील असे कोडवर्ड वापरून paddy surajला मार्गदर्शन करत आहेत. पुढे जबरदस्त खेळ खेळत suraj एंडला येऊन 2 लाखांची मोठी रक्कम कमवणार का याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. घरात आता या महाचक्रव्यूहात काल 3 जोड्या परफॉर्म केल्या. यामध्ये धनंजय जान्हवी या दोघांनी 1 लाख रुपये, तर nikki varshatai यांनी 2,85,000, तर ankita Abhijitने सर्वात जास्त 3,15,000 रुपये कमवले. अशा प्रकारे या तिघांच्या रकमेची टोटल मारले तर 7.5 लाख रुपये रक्कम कमवले. त्यामुळे suraj paddy आता किती रक्कम जिंकणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. माहिती आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.